ज्येष्ठ नागरिकांमध्ये मोतीबिंदूची टक्केवारी बघायला गेलं तर 50%च्या वरती आहे. लहान मुलांमध्ये नुकतेच ज्यांना नंबर लागला आहेत अशी खूप मुलं दुर्लक्षित आहेत. मग काय होतं की अभ्यास करताना त्यांना अडचण होते, फळा बघताना त्यांना अडचण होते, मग कालांतराने तो नंबर डोळ्याचा वाढत जातो. तो अवॉइड करायचा असेल तर त्यांनी पहिलाच जर नंबर चष्म्याचा लावल्यानंतर जर त्याच्यावरती ट्रीटमेंट झाली व्यवस्थित तर तो नंबर कमी होण्यामध्ये आपल्याला मदत मिळते. नंबर 1, आपली बदललेली लाईफस्टाईल, मोबाईलचा जास्तीत जास्त वापर हा झाल्यामुळे पूर्णपणे फोकस डोळ्यांवरती येतो. डोळ्यांचं रिफ्रॅक्टिव्ह एरर त्याच्यामध्ये नीट बघितलं जात नाही आणि मोबाईल कुठल्याही डिस्टन्सला आपण घेऊन वापरतो. नंबर 2, प्रदूषण. प्रदूषणाचा पण खूप इम्पॅक्ट आपल्या डोळ्यांवरती पडतो आणि याच्यामुळे आपल्या डोळ्याचे विकार जास्त वाढतात. त्याच्यामध्ये प्रत्येक व्यक्तीने स्वतःसाठी धकाधकीच्या जीवनातही एक तास स्वतःसाठी द्यावा असा रूलच आहे. वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनने असा रूलच मांडलेला आहे की तुमचं कितीही धकाधकीचं जीवन असो तरी एक तास स्वतःसाठी दिला पाहिजे. मग ती कोणतीही काळजी असो, डोळ्यांची काळजी असो, आपल्या शरीराची काळजी असो, त्याच्यामध्ये व्यायाम असो, आरोग्याची निगा असो, वेळच्या वेळी डॉक्टरांचा तपास असो, तो प्रत्येक व्यक्तीने केला पाहिजे असं वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशननी सल्ला दिलेला आहे आणि त्याप्रमाणे व्यक्तीने जर वागला तर तो निरोगी राहण्यामध्ये जास्तीत जास्त मदत होते.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर मंजू विनय पाटील. माझं जनरल प्रॅक्टिस आहे सखाराम नगर कॉम्प्लेक्स, श्रीरंग विला नावाच्या बिल्डिंगमध्ये. आज आमच्या येथे मोफत नेत्र तपासणी शिबिर होता. याचा लाभ आमच्या सखाराम नगर कॉम्प्लेक्समधील सर्व महिला, लहान मुले, ज्येष्ठ नागरिक यांनी घेतला. आमच्या इथे दवाखान्यामध्ये ज्या महिला येतात, काही महिला सिंगल वुमन असतात, काही महिलांना वाहनाची सोय नसते, काही महिलांची परिस्थिती खूप कमी, आर्थिक परिस्थिती खूप हालाकाची असते. त्याच्यामुळे त्यांच्यासाठी आवर्जून हा कॅम्प आम्ही आयोजित केला. त्याच्यामध्ये सर्व लोकांना मोफत नेत्र तपासणी, नेत्राचे काय काय आजार असतात, मोतीबिंदू आहे, ग्लॉकोमा आहे, कोणाचं प्रेशर वाढलेलं असतं, कोणाला टेरिजियम म्हणजे डोळ्यावरती पडदा आलेला असतो, कोणाकोणाला ॲलर्जिक डोळे येणे किंवा खाज येणे असे बरेच छोटे मोठे आजार असतात. त्याबद्दल तज्ज्ञ डॉक्टरांचा आज सल्ला त्यांना मिळाला आणि पुढच्या काही तपासणी असतील तर त्यानुसार त्यांना सोमवारी किंवा मंगळवारी पुन्हा एकदा बोलावून त्यानुसार त्यांना मार्गदर्शन करण्यात येणार आहे. मोफत नेत्र तपासणी शिबिर.
विकार, मग त्यात मोतीबिंदू असतील, रेटायना म्हणजे डोळ्याचा पडदा असेल, डोळ्यांचे नंबर असतील. कित्येक ज्येष्ठ लोकांना डोळ्यातून पाणी येतं, याच्यासाठी ते बिचारे दारोदार हॉस्पिटल टू हॉस्पिटल फिरत असतात, पण त्यांचं काही शंकेचं समाधान होत नाही आणि ते अंगावरच काढतात. तर हा आमचा हेतू असा होता फाउंडेशनच्या निमित्ताने की तो दवाखानाच या लोकांसाठी त्यांच्या दाराशी आणायचा आणि तशा प्रकारे घडलं. भरपूर लोकांना त्याची सुविधा मिळाली, भरपूर लोकांना त्याच्यामध्ये ट्रीटमेंट मिळाली आणि ते समाधानी आहेत असं जाणवतं.